आपले आता हे थंडीतले पौष्टिक लाडू तयार झालेत. खारीक, खोबरं, डिंक, मेथी याचे लाडू तयार झालेत. आज आपला स्वामी समर्थ महिला गृह उद्योगमध्ये आपण थंडीचे लाडू म्हणजेच डिंकाचे लाडू बनवतो. आता हे गव्हाचं पीठ आहे, याचा आपण सांजा करून घेतला आहे. आज आपण वीस किलोचे बनवतो. आपण आता मेथ्या भाजून घेणार आहोत. आता आपण हे खारीक आणि खोबरे ते भाजून घेणार आहोत. आपण हा डिंक तळून घेणार आहोत.
ओके.
आपला डिंक तळून आता आपण हे काजू आणि बदाम हे त्याच्यामध्ये ॲड करू.
आता यामध्ये आपण गूळ ॲड करून घेतोय.
आपले आता हे थंडीतले पौष्टिक लाडू तयार झालेत. खारीक, खोबरं, डिंक, मेथी याचे लाडू तयार झालेत. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही स्वामी समर्थ स्वामी समर्थ महिला गृह उद्योग, त्रिमूर्तीनगर, दत्त मंदिराजवळ, स्वामी समर्थ केटर्स.
ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
सत्त्याण्णव सहाशे अठ्ठावीस सात हजार सहा आणि दुसरा एक मोबाईल नंबर आहे nine two seven zero three triple zero three seven.